मतचोरीच्या मुद्द्यावर सध्या राहुल गांधींनी रान उठवलंय. बोगस मतदान झाल्याचा आरोप राहुल गांधी यांच्याकडून करण्यात येतोय. त्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांना नोटीस पाठवली. यात शकुन राणी यांनी दोनदा मतदान केल्याचा त्यांचा दावा फेटाळण्यात आलाय. शिवाय राहुल गांधी यांनाच खिंडीत गाठण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यामुळं राहुल गांधी यांना मोठा झटका बसलाय. या प्रकरणात राहुल गांधी यांची पुन्हा फजिती होणार की हाताला काहीतरी लागणार, हे सगळं जाणून घेऊया या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, आपण बघत आहात Bol bindas. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत मतदार याद्यांमधील घोळावरून भारतीय निवडणूक आयोगावर निशाणा साधला होता. दोनदा मतदान, तीन राज्यात मतदार नोंदणी, चुकीचे पत्ते, नावे अशी अनेक दावे त्यांनी केले होते. त्यासाठी मतदार याद्या आणि इतर कागदपत्र दाखवत त्यांनी आपल्याकडे पुरावे असल्याचंही सांगितलं होतं. निवडणूक आयोगानं खोडून काढलेत. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत एका शकुन राणी या महिला मतदाराने दोनदा मतदान केल्याचा दावा केला होता. त्यासाठी त्यांनी दोन वेगवेगळ्या मतदार याद्यातील त्यांची नावं आणि मतदान केल्याची खूण असल्याचे काही पुरावे पत्रकार परिषदेत दाखवले होते. त्यामुळे दुबार मतदानाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला होता. सोशल मीडियातही शकुन राणी नावाचा ट्रेंड सुरू झाला होता. कर्नाटक निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांच्या दाव्याची दखल घेत शकुन राणी प्रकरणाची चौकशी केली, पण हा आरोप तथ्यहीन असल्याचे आयोगाने स्पष्ट केले. आयोगाने आज राहुल गांधींना नोटीस पाठवत त्यांनी कोणत्या कागदपत्रांच्या आधारे दुबार मतदानाचे आरोप केले ती कागदपत्रे देण्याची नोटीस पाठवली, जेणेकरून त्यांची चौकशी करता येईल असे आयोगाने नोटिशीत म्हटले. आयोगाने राहुल गांधी यांना पाठवलेल्या नोटिशीमध्ये म्हटले आहे की शकुन राणी यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी दोनदा मतदान केल्याचा दावा फेटाळलाय. तसेच तुम्ही पत्रकार परिषदेत मतदान केल्याची खूण असल्याची दाखवलेली कागदपत्र मतदान अधिकाऱ्यांनी दिलेली नसल्याचे आमच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याचेही आयोगानं म्हटलंय. आयोगाकडून डिजिटल मतदार याद्या दिल्या जात नसल्याचा आरोपही खोडून काढण्यात आलाय. कोणतीही व्यक्ती, मग तो मतदार असो की कोणताही राजकीय पक्ष, त्यांना या लिंकच्या माध्यमातून छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील कोणत्याही मतदार याद्या डाउनलोड करता येतात. ते स्वतः याची पडताळणी करू शकतात असं आयोगानं स्पष्ट केलंय. मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना अंतिम मतदार याद्या डिजिटल माध्यमातूनही उपलब्ध करून दिल्या जात असल्याचे आयोगाने म्हटलंय. राहुल गांधी मतचोरीच्या मुद्द्यावर आक्रमक झालेत. इंडिया आघाडीकडून या विषयावर आयोगाविरोधात मोर्चाही काढण्यात आला, पण शकुनीचा विषय घेऊन राहुल गांधी यांच्यावरच पलटवार करण्यात आला. त्यातून राहुल गांधी यांनाच आयोगानं धक्का दिल्याचं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.